दिव्यांग मंत्रालय करणारं रा पहिलं राज्य आहे आपलं ट्रान्सजेंडरचा निर्णय घेणारं रा पहिलं राज्य आहे अशी अनेक कामं आपण जी केलेली आहेत त्या कामांची देखील माहिती दिली आणि त्याचबरोबर मग दूध असेल त्याचबरोबर कापूस आहे सोयाबीन आहे या बाबतीमध्ये दे देखील कांदा आहे या बाबतीत देखील चर्चा झाली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची पॉलिसी केंद्र सरकारची असली पाहिजे शेतकऱ्यांच्या हे शेतकऱ्यांना फायदा होईल अशा प्रकारचा निर्णय केंद्र सरकारने घ्यावा त्याला सहकार्य करावं असं देखील त्यामध्ये मागणी केली आणि मराठवाडा वाटरग्रीड आहे जे दुष्काळग्रस्त भाग आहे तो जे पाणी वाहून जातं वाया जातं समुद्राला जातं जसं जा कोकणातलं पाणी समुद्राला उपलब्ध ते त्या पाण्याचं नियोजन झालं पाहिजे आणि मराठवाडा वाटर झाला पाहिजे मग दुष्काळमुक्त तो भाग झाला पाहिजे आणि यासाठी देखील त्यावर चर्चा झाली आणि एकंदरीत मग ती नाशिक पुणे रेल्वे जी आहे ती रखडले चिपळून कराडची रेल्वे जी आहे ती रे त्या रेल्वेच्या संदर्भात झालं चर्चा ठाणा मेट्रोच्याबद्दल चर्चा झाली क्रष्टाच्याबद्दल चर्चा झाल्या आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये फनेल झोनवर देखील चर्चा झाली जे विकास त्यांचा रखडलेला आहे लाखो लोकांचा हाईट रेस्ट्रिक्शनमुळे रडार जो शिफ्ट करण्याच्या संदर्भात चर्चा झाली त्याचबरोबर बी पी टीची जी जागा आहे सहा एकर या जागेवर देखील त्या जागेचा योग्य वापर झाला पाहिजे आणि तिकडचे जे रहिवासी आहेत त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि मोठं मरीन ड्राईव्ह सारखं एक मोठी चौपाटी इकडे देखील ओपन होऊ शकते त्याबद्दल देखील तिथे चर्चा झाली आणि त्यामुळे अनेक विषयांवर चर्चा झाल्यानंतर मोदी साहेबांनी देखील सकारात्मक त्याला रिस्पॉन्स दिला आणि तेही म्हणाले की राज्यातलं दुष्काळ जिकडे पाणी जास्ती ज्या नदीला आहे म्हणजे अंतर्गत जोड प्रकल्प याला देखील प्राधान्य दिलं पाहिजे आणि आज आपल्याला राज्य पुढं न्यायचं असेल तर मोठ्या प्रमाणावर गुड गव्हर्नन्स असलं पाहिजे उद्योगांना चालना देण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर इन्सेंटिव्ह दिलं पाहिजे आपलं उद्योगाचं जे काही धोरण आहे म्हणजे आपल्या राज्यासाठीच नाही तर सगळ्यांसाठी काही उद्योजक आले पाहिजे आणि त्यांना पूर्णपणे ज्या सवलती आहेत त्या सवलती मिळाल्या पाहिजे तर उद्योग आले तर लोकांच्या हाताला तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची एक सकारात्मक आजची नीती आयोगाची बैठक झाली आणि खऱ्या अर्थाने जे आपला देश जो आहे पाच अकराव्यावरून पाचव्या क्रमांकावर आला आहे तो दोन हजार सत्तावीसपर्यंत तिसऱ्या क्रमांकावर आला पाहिजे अशा प्रकारचं जे काही स्वप्न आहे हे स्वप्न साकार सर्व राज्यांनी मिळून जसं आम्ही महाराष्ट्रामध्ये वन ट्रिलियन डॉलरचं एक गोल मनात ठेवलेला आहे तो अचीव आपण करू कारण मुंबईमध्ये आणि मुंबई एम एम आरमध्ये नीती आयोगाच्याच लोकांनी सांगितलं की या मुंबई आणि मुंबई एम एम आरमध्ये एवढं पोटेन्शियल आहे की तिथे आपलं वन ट्रिलियन डॉलर गोल अचीव होईल उर्वरित महाराष्ट्रामध्ये आणखी आपण पुढे जाऊ आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर हे जे काही दोन हजार सत्तेचाळीस विकसित भारत हे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी राज सर्व राज्यांनी मिळून एफर्ट्स घेतले कलेक्टिव आणि जर आपापल्या राज्यामध्ये त्या प्रकारचे निर्णय घेतले तर मला वाटतं हे शक्य होईल आणि आपला देश जो आहे हा आर्थिक महासत्ता बनू शकतो अशा प्रकारचं कारण आपण आत्मनिर्भर झालो पूर्वी आपण इम्पोर्ट सगळ्या गोष्टी करायचो आता आपण स्वतः इकडे तयार करतो वस्तू दहा वर्षामध्ये मोठे निर्णय घेतले आत्मनिर्भर भारत करण्याच्या दृष्टीने त्यामुळे एकंदरीत राज दहा वर्षात मोदीजींनी जे निर्णय घेतले देशाला पुढे नेण्यासाठी आणि पुढच्या आता या या पाच वर्षामध्ये देखील अनेक निर्णय लोकहिताचे आणि राज्याचे देशाच्या देशा हिताचे घेतले आणि त्यामुळे देश मला वाटतं आर्थिक बलवान होईल आज आपण पाहिलं तर जगभरामध्ये अनेक देशांची अर्थव्यवस्था जी आहे ती डगमगलेली आहे बिघडलेली आहे आणि तरीसुद्धा आपली आर्थिक जी काय अर्थव्यवस्था त्याला चालना देण्याचं चा काम केलं आहे त्यामुळे भविष्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावर राज्यात देखील आपण अनेक योजना सुरू केल्या त्याचा फायदा ही इकॉनॉमी एक बूस्ट होण्यासाठीच होईल हे पूर्ण इकोसिस्टीम आहे आणि मग हे सगळे सांगड आहे एकमेका म्हणजे प्रकल्प पण झाले पाहिजे प्रकल्पाच्या माध्यमातून लोकांना काम मिळतं जनतेला त्याचा फायदा होतो आता अटल सेतूमध्ये जिथे एक दीड तास लागायचं तिथे पंधरा मिनटामध्ये समृद्धीमध्ये वीस तास लागायचे आता सात ते आठ तासामध्ये माणूस पोहोचतो पोस्टल जी तुमची मुंबईची ट्रॅफिक आपण बघितली ती ट्राफिक थी। थी कमी झाली वाहतूकदारांना त्याचा फायदा होतो हे असे मेट्रो आपण जे करतो तीनशे सदतीस किलोमीटर याच्यामुळे देखील मोठा दिलासा मुंबईकरांना देखील मिळणार आहे आणि मोदी साहेबांनी त्यांच्या म्हणजे आजच्या याच्यामध्ये खूप सकारात्मक चर्चा केलेली आहे सर दोन्ही जोड प्रकल्प नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीमध्ये देखील आपण जसं मराठवाडा वाटर ग्रीड आणि कोकणातलं जे वाहून जाणारं वाया जाणारं पाणी या संदर्भात देखील मी तिथे मुद्दा उपस्थित केला आणि मग मोदी साहेबांनी देखील नदीजोड प्रकल्प मोठ्या प्रमाणावर हाती घ्या अशा प्रकारचे दे देखील सूचना म्हणजे सूचना केलेल्या आहेत एक त्यांनी देखील एक सर्वसामान्य माणूस हा जो आहे मेन मध्ये आला पाहिजे एक शेतकरी महिला आणि युवक हे खरं म्हणजे ह्या सगळ्या प्रमुख जो आपला मेन स्ट्रीम आहे मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी करण्यात त्यांनी बजेटमध्ये देखील अनेक निर्णय घेतले जसे आम्ही बजेटमध्ये अनेक योजना केल्या केंद्राने देखील सर्वसामान्य लोकांना टॅक्समधून बेनिफिट मिळाला पाहिजे ते स्टँडर्ड डिडक्शनमध्ये पन्नास हजारचा पंच्याहत्तर हजार केलं त्याचा देखील फायदा लोकांना होणार आहे अकरा लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरवर ठेवलेले आहेत त्याचा फायदा महाराष्ट्राला होईल मोठ्या प्रमाणात टॅक्सपेअर आपला महाराष्ट्रातला आहे मुंबईतला आहे त्याला फायदा होणार आहे तीन लाख कोटी रुपये महिलांच्या विकासासाठी उत्कर्षासाठी ठेवलं त्याचंही बेनिफिट होणार आहे युवकांसाठी देखील त्यांनी प्रशिक्षण भत्ता स्टायपंट तोही निर्णय घेतला आहे त्यामुळे केंद्र आणि राज्य मिळून ते काय आज निर्णय झालेले आहेत मी महाराष्ट्राच्या बद्दल बोलेन तर डबल इंजिनचं सरकार खऱ्या अर्थाने दोन वर्षात त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर राज्याला मदत केलेली आहे साहेब राज्यात आणि आता पण आता पण त्यांनी जेव्हा मुंबईत आले त्यावेळेस म्हणाले होते की मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे पण ती जगाची आर्थिक राजधानी होईल अशा प्रकारचं काम करेल आणि आ, ग्लोबल फिनटेक कॅपिटल झाली पाहिजे अशा प्रकारचं देखील त्यांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळे मुंबई ही पूर्ण देश राज्यभरामध्ये नाही देशभरामध्ये नाही तर जगभरामध्ये मुंबई एक मुंबईप्रमाणे त्याला ताकद दिली पाहिजे आणि आर्थिक राजधानी जे फायनान्शियल कॅपिटल जी आहे त्या त्याकडे देखील तशा प्रकारचं आपण पाहू शकतो मुंबईत देखील मोठ्या प्रमाणावर आम्ही सोयीसुविधा देतो याचा फायदा होणार दोन्ही उपमुख्यमंत्री पण दिल्लीत आहेत सर काही विधानसभा जागा वाटपाबाबत काही पॉलिटिकल होईल जागा वाटप योग्य वेळी होईल आणि संमतीने सर्व संमतीने होईल आणि महायुतीने जे अडीच दोन वर्षामध्ये काम आहे महाविकास आघाडीने अडीच वर्षात काम केलं याची तुलना जनता नक्की करेल आणि त्याची पोतपावती येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळेल महायुतीचं सरकार पुन्हा येईल दूध काय मी काल कालच बैठक आमची झाली आणि त्यामध्ये कांद्यासाठी देखील दहा लाख मेट्रिक टनाचा कांदा महाब्यान करण्याचा निर्णय झाला कारण हे नाशवंत वस्तू असल्यामुळे पुढे ते अनेक जे काही बी सीचे प्रकल्प आहेत ते यांना सोबत घेऊन काकोडकर साहेब देखील त्या बैठकीत होते आणि या सर्वांना सोबत घेऊन राज्याचे देखील इराडिएशन सेंटर वाढवायचे आहेत त्यामुळे या वस्तू ज्या नाशवंत वस्तू आहेत त्या जा जास्ती काळ टिकतील शेतकऱ्यांचा फायदा होईल आणि दुधामध्ये जे भेसळ करतात सर्वसामान्य लोकांच्या आणि लहान मुलांच्या जीवाशी खेळतात त्यांना तो त्यांच्यावर कारवाई करण्याचा कायदा जो आहे हा कायदा कठोर करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याच्या तशा प्रकारची शिफारस केंद्राकडे करून आणि राज्यात देखील मी सांगितलेलं आहे की जे दूध भेसळ करतील दुग्धजन्य पदार्थामध्ये भेसळ करतील लान तेना जे लहान मुलांच्या आणि सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळतील त्यांना एमपीडीए सारखी कारवाई झाली पाहिजे त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे त्यांना नॉन अवेलेबल केस केली पाहिजे अशा प्रकारचं देखील सर, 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 सर सर उद्धव यांचा वाढदिवस आहे उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडले म्हणून त्यांचा आजचा हा वाढदिवस शिवसेना जी आहे मूळ शिवसेना तुमची काला दिवस साजरा करत आहे ठीक आहे वाढदिवस त्यांना आपापल्या पद्धतीने साजरा करायचा अधिकार आहे परंतु बाळासाहेबांचे विचार त्यांनी सोडले त्याच्यावर आमचे प्रवक्ते बोललेले आहेत मनोज बोललेलेशी चर्चा करतो त्याच वेळेला त्यांच्या विरोधात म्हणजे त्यांच्या मागणीला जे विरोध करतायत त्यांना देखील त्यांच्याशी देखील एक गट चर्चा करतो त्या ह्या सगळ्या असा आरोप त्यांनी असं म्हटलं दिल्लीत जाऊन मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही पवार साहेब जेव्हा मला भेटले तेव्हा मी त्यांना त्यांची अनेक कामं होती दुधासंदर्भात होती काही जलसंपदा विभागाशी संबंधित होती काही सहकार विभागाशी संबंधित होती आणि त्यानंतर या विषयावर देखील चर्चा झाली त्यांनाही मी सांगितलं या महाराष्ट्र आपला हा पुरोगामी महाराष्ट्र आहे सर्व लोक यामध्ये गुन्ह्या गोविंदाने राहतात परंतु जाती जातीमध्ये जी जा आज तेट निर्माण होताना आपण पाहतोय एका म्हणजे गावबंदी करा कोणी कोणाच्या कार्यक्रमात जायचं नाही असं कधी झालं नव्हतं आणि त्यामुळे या संदर्भामध्ये आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन या विषयाला आपण कुठेतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्यामुळे त्यांना तेही त्या त्यांनी ते, ते, सांगितलं की ओबीसी आणि मराठा समाजाच्या नेत्यांना ने एकत्र बसवून आपण बैठक घेऊ तुम्ही बैठकीला या आणि मी त्यांना जाहीरपणे सांगितलं आजही सांगतोय की आपण ज्येष्ठ नेते आहात आणि सगळ्यांनी मिळून या प्रश्नाला न्याय दिला पाहिजे आणि या राज्यामध्ये जे काही वातावरण बिघडलेलं आहे निवडणुका तर येतात जातात परंतु जे वातावरण जे, वाता जे बिघडलेलं आहे वाता वातावरण ते वातावरण दुरुस्त झालं पाहिजे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळे लोक गुन्हा गोविंदाने राहिले पाहिजे कारण मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही अशी भूमिका सरकारने पहिल्या दिवसापासून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आज मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो ज्या मराठवाड्या मध्ये कुणबी नोंदी सापडत नव्हत्या जुन्या नोंदी असताना कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती परंतु ती आम्ही द्यायला लावली कुणबी प्रमाणपत्र आता मिळत आहेत दहा टक्के मराठा समाजाला वेगळं आरक्षण आम्ही दिलं त्याचबरोबर मुलींचं शिक्षण मोफत केलं आता उच्च शिक्षण आणि सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मराठा समाजाला देखील योजना देण्याचं काम आपल्या सरकार करतंय आणि ओबीसी इतर समाजावर कुठल्याही समाजावर अन्याय न करता ही भूमिका आजही आमची कायम आहे कालही होती आणि त्यामुळे या यामध्ये एवढंच आहे की जेव्हा आपण माझं सगळ्यांना आव्हान आहे ओपन की आपण बसा चर्चा करा तुमच्या काय मागण्या आहेत ते सांगा मागण्या आपण जेव्हा सुरुवातीला कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी आपण पूर्ण केली मराठा समाजाला आरक्षण देण्याची ती मागणी आपण पूर्ण केली आज मोठ्या प्रमाणावर आपण त्याच्यावर काम केलेलं आहे त्यामुळे जे कोणी याच्या बाबतीमध्ये ज्यांना चर्चा करायची आहे मग मनोज जरांगे असतील ओबीसीचे नेते असतील आणि राजकीय जे काही सर्व पक्षीय नेते आहेत यांनी एकत्र बसून हा मार्ग सगळ्याला पाहिजे सगळे सोयीबाबत शरद पवार म्हणाले की शरद पवार म्हणतात की दोन्ही गटांना वेगवेगळी वचन दिली आणि त्याच्यामुळे आज जे बोलतो ते जाहीरपणे बोलतो त्यांना आम्ही उत्सुक कुठलंही काम करत नाही लपून छपून काम करत नाही जी आमची जाहीर भूमिका पहिल्या दिवसापासून होती ती सरकारची भूमिका आजही कायम आहे आणि त्यामुळे कुणी कुणावर आरोप करता कामा नये देवेंद्र फडणवीस जी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिले मी त्यांच्यासोबत होतो आणि हे आरक्षण दिल्यानंतर हायकोर्टला टिकलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये सरकार बदलल्यानंतर महाविकास आघाडी ते टिकू शकले नाहीत जेव्हा जेव्हा मराठा समाजाला न्याय देण्याचा जेव्हा संधी होती तेव्हा त्यांना न्याय दिला नाही मराठा समाजाच्या जीवावर नेते झाले राज्यकर्ते झाले परंतु मराठा समाजाला वंचित ठेवण्याचं काम केलं जेव्हा जेव्हा संधी होती तेव्हा दिलं नाही परंतु देवेंद्रजी यांनी दिलेलं आरक्षण ते टिकवू शकले नाहीत पण आमचं सरकार पुन्हा आल्यानंतर युतीचं आम्ही पुन्हा आरक्षण दिलेलं आहे पुन्हा कुणबी प्रमाणपत्र दिलेली आहेत पुन्हा मराठा समाजाला ज्या ज्या योजना ज्या आहेत त्यांचा लाभ आम्ही देतो आहे पाच हजार अधिसंख्य पदं निर्माण करून जे त्या काळामध्ये कोर्टाचा निर्णय झाला सुप्रीम कोर्टाचा आरक्षण रद्द करण्याचा त्या काळात ज्यांचं सिलेक्शन झालं होतं ज्यांना अपॉइंटमेंट नव्हती अगोदरचे राज्यकर्ते घाबरले परंतु आम्ही त्यांना नोकऱ्या दिल्या त्यामुळे मराठा समाजातल्या तरुणांनी देखील याचा विचार केला पाहिजे आणि दहा टक्के आरक्षण आपण दिलेलं आहे त्याचा फायदा घेतला पाहिजे आज आपण मुलींचं शिक्षण मोफत केले त्याचा फायदा घेतला पाहिजे आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा आपण व्याज सरकार भरतोय पंधरा लाख रुपये त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण योजना केलेल्या त्याचा लाभ घेतला पाहिजे आज आपण जे स्टायपंट देतो आहे त्याचा देखील तरुणांनी फायदा घेतला पाहिजे त्यामुळे हे सगळं जे आहे हे सर्व समाजाला कुठंही कुणाचा कमी न करता देण्याची भूमिका सरकारची आहे आणि म्हणून आमची जशी भूमिका आहे तशी भूमिका सर्वांनी ओपनली घेतली पाहिजे या राजका राजकीय फायद्यासाठी कुठल्याही समाजाला भेटीत धरता कामा नये निवडणुका येतात जातात आणि त्यामुळे निवडणुकीपुरतं पुर्त, कुठ कुणालाही कुठल्याही समाजाला वापरता कामा नये स्वतःच्या फायद्यासाठी

यांना आम्ही जी योजना सुरू केली या सिलेंडरची योजना सुरू केली ती त्यांना हजम झालेली नाही त्यांना हजमोला द्यायला पाहिजे आणि म्हणून त्यांनी हे सावत्र भाऊ आहेत माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांचं बरोबर लक्ष ठेवा हे सावत्र भाऊंना तुम्हाला दिलेले पैसे तुम्हाला तुम्हाला पैसे मिळता कामा नये ही योजना सुरू होता कामा नये याच्यात थोडा घातला पाहिजे आणि यासाठी त्यांचा प्रयत्न आहे परंतु आम्ही सरकार म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि या सर्व लाडक्या बहिणींच्या योजनेला जेवढे पैसे लागणार आहेत याची सगळी तरतूद केलेली आहे युवकांना स्टायपेंट जे लागणार आहे त्याची तरतूद सरकारने केलेली आहे पूर्णपणे तरतूद केल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आम्ही कधी कुठला निर्णय घेतल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक कधी म्हणत नाही चुनावी जुमला था असं म्हणत नाही कारण आम्ही निर्णय घेतला आहे तो पूर्ण विचार विचारांती घेतला आहे सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आनंद झाला पाहिजे महिलांना आता जेव्हा आम्ही एस मध्ये पन्नास टक्के सवलत दिली ज्येष्ठांना मोफत दिलं तेव्हा काय निवडणुका होत्या लेख लाडकी योजना केली तेव्हा काय निवडणुका होत्या आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलं काम करत नाही आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी आणि माझ्या लाडक्या भावानी बरोबर लक्षात ठेवा तुमचे विरोधक कोण आहेत उन्होंने पोटडुक्की भी है हमारे महाराष्ट्र सरकार राज्य में जो आज इंफ्रा के प्रोजेक्ट चालू है उसकी भी जानकारी मैंने थी आज हमने दिव्यांग मंत्रालय बनाया आज हमने ट्रांसजेंडर का निर्णय लिया हुणे। हुणे